नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन आपण नेमकं कधी करायचं आहे, म्हणजेच यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पहिल्या गुरुवारी आपण या व्रताची सुरुवात केली होती आणि शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचे उद्यापन करत असतो. तर योगायोगाने यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की उद्यापन नेमकं कधी करावं, कोणाचा एकादशीचा उपवास असेल, कोणाचा गुरुवारचा श्री महालक्ष्मीचा उपवास असेल किंवा मग कोणाचा एकादशीचा आणि महालक्ष्मीचा असे दोन्ही उपवास एकत्र असतील तर मग आपण उद्यापन नेमकं कधी करावं, नैवेद्य कोणता दाखवावा, नैवेद्यामध्ये भाजी चपातीचा नैवेद्य दाखवू शकतो का, उपवास असेल तर नैवेद्य कसा दाखवायचा, तुम्ही जर का बाहेरगावी जाणार असाल तर मग उद्यापन कधी करावं. तसेच मार्गशीर्ष महिन्याचं व्रत हे महिनाभर चालणार असतं, त्यामुळे बऱ्याच महिलांचा एखादा गुरुवार तरी मासिक पाळीमुळे चुकलेला असतो किंवा काही जणांना सूतक असतं, तर त्यांनी सुद्धा शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करायचं का की एक्स्ट्राचा गुरुवार किंवा जास्तीचा गुरुवार करायचा, तर अशा संपूर्ण प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आलेला आहे. तर या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. तर बघा, आपले तीन गुरुवार झाले आहेत आणि चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की एकादशी आली आहे तर या दिवशी आपण उपवास सोडावा का, देवीला नैवेद्य दाखवावा का? कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी तिथी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का? तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतकथेच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे या व्रताचे उद्यापन हे शेवटच्याच गुरुवारी करायचे आहे. त्यामुळे या दिवशी जरी एकादशी असेल, चतुर्थी असेल किंवा आणखीन एखादं व्रत या दिवशी आलं असेल तरी देखील आपल्याला याच दिवशी उद्यापन म्हणजे शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. I hope तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता ज्यांना एकादशीचा उपवास नसेल तर त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तुम्ही घरात जो कोणता भाजी चपातीचा नैवेद्य बनवला असेल तर तो तुम्ही या दिवशी दाखवू शकता. तसेच या दिवशी तुम्ही चुकूनही तांदळाचे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत असं म्हटलं जातं. म्हणजेच ज्यांचा उपवास असेल त्यांनी तर खाऊच नयेत, पण ज्यांचा उपवास नसेल तर त्यांनी सुद्धा या दिवशी तांदळाचे पदार्थ किंवा जेवणामध्ये आपण भात बनवतो तर तांदळाचा कोणताही पदार्थ या दिवशी खाऊ नये. म्हणजे एकादशीला भात खाणे वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे तुम्ही चुकूनही एकादशीच्या कुठल्याही एकादशीच्या दिवशी भात खाऊ नका. कुठलेही तांदळाचे पदार्थ असतील, भात असेल किंवा अजून तुम्ही तांदळाची खीर वगैरे असं काही बनवलं असेल तर या दिवशी ते चुकूनही तुम्ही खाऊ नका.
आणि जर का तुम्हाला शंका वाटत असेल की देवांना देखील उपवास असतो, आपण नैवेद्य भाजी भाकरीचा कसा दाखवायचा, तर मग तुम्ही दुधाचा किंवा दूध खिरीचा, फळांचा असा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी देखील चालणार आहे. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी मात्र करू शकता. तर आता ज्यांना एकादशीचा पण उपवास आहे आणि ज्यांनी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत देखील केलेलं आहे, तर असे दोन्ही उपवास आहेत, तर मग त्यांनी या गुरुवारी उद्यापन करू नका. तुम्ही पुढच्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. तुम्हाला या गुरुवारी तुमचा एकादशीचा उपवास हा करायचा आहे आणि हा उपवास तुम्हाला शुक्रवारी सोडायचा आहे. आपण नॉर्मल जशी एकादशीचा उपवास करतो अगदी त्याप्रमाणे तुम्ही हा एकादशीचा उपवास गुरुवारी करून शुक्रवारी सोडायचा आहे. फक्त तुम्हाला तुमचे उद्यापन येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे. मग तुम्ही एकादशीचा उपवास असेल तर नैवेद्य म्हणून देवीला फळांचा किंवा साबुदाणा खिचडीचा किंवा जो काही अजून फराळ तुम्ही बनवला असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही इथं देवीला दाखवू शकता. आणि ज्यांचा एकादशीचा उपवास नसेल तर त्यांनी मात्र मग नेहमीप्रमाणेच आपलं जे गुरुवारचा उपवास आपण करतो त्याप्रमाणे उपवास करून संध्याकाळी उद्यापन करायचं आहे आणि मग आपला उपवास हा संध्याकाळी सोडायचा आहे. ज्यांचा उपवास एकादशीचा उपवास नसेल त्यांनी याप्रमाणे करायचा आहे आणि असेल त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच शेवटच्या गुरुवारी जर का तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही उद्यापन कसं करायचं? तर समजा काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरी नसाल, तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. पौष महिना हा देखील अतिशय शुभ आहे, कारण या महिन्यामध्ये आपण भगवान सूर्यनारायणाची पूजा करत असतो. भगवान सूर्यनारायणाला हा पौष महिना समर्पित आहे आणि म्हणूनच हा पौष महिना अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्ही या महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुद्धा या व्रताचे उद्यापन करू शकता. तसेच यानंतरचा प्रश्न म्हणजेच ज्यांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म किंवा सूतक असेल तर त्यांनी उद्यापन कधी करावं? तर ज्या महिलांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला असेल किंवा ज्यांना सूतक असेल तर अशा सर्वांनी तर या सर्वांनी पौष महिन्यातील येणाऱ्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच बऱ्याच जणींनी मला कमेंटद्वारे सुद्धा विचारलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न मी इथे घेतलेला आहे. कारण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे महिनाभर चालणारं असतं, त्यामुळे बऱ्याच स्त्रियांचा मासिक धर्म आल्यामुळे किंवा सूतक असल्यामुळे काही कारणास्तव एखादा गुरुवार हा त्या पूजा मांडू शकत नाहीत. तरी देखील आपण या दिवशी उपवास केलेला असतो, कथा ऐकलेली असते किंवा मग एखादी घरामध्ये व्यक्ती असेल तर त्यांच्या हातून सुद्धा आपण या दिवशी पूजा केलेली असेल, काहीतरी आपण माता लक्ष्मीची सेवा या दिवशी केलेली असते. म्हणजे बऱ्यापैकी स्त्रियांचा एखादा गुरुवार या अडचणीमुळे जातोच.
जरी या महिलांचा पहिला, दुसरा किंवा तिसरा असा गुरुवार गेला असेल तर त्या महिलांनी सुद्धा शेवटच्याच गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. कारण बघा, या दिवशी त्यांनी त्या गुरुवारी उपवास केलेला असतो, कथा ऐकलेली असते, त्यामुळे त्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करू शकतात. मात्र जर का शेवटच्याच गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला असेल त्या दिवशी मात्र तुम्हाला उद्यापन करता येणार नाही. त्या दिवशी फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. फक्त तुम्हाला जर का मधल्या गुरुवारी अडचण आली असेल आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल तर मग तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तुम्हाला एक्स्ट्राचा गुरुवार करण्याची काहीही गरज नाही. फक्त शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन न करता त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तरीसुद्धा बघा, जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला आणि घरात उद्यापन करण्यासारखं कोणी असेल तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करून घेऊ शकता. कारण प्रत्येक स्त्रीला आपापली तारीख माहीत असते, त्यामुळे तुम्ही अगोदरच सर्व साहित्य घरात आणून ठेवा. हळदी कुंकाचं जे काही साहित्य असतं, भेटवस्तू असेल, व्रतकथेचं पुस्तक असेल, फळं असतील, तर हे तुम्ही आधीच जमा करून ठेवा आणि शेवटच्या गुरुवारी मग तुमच्या घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा मांडणी करून घ्या. त्यांना कथा वाचायला सांगा आणि साधा दूध साखरेचा नैवेद्य दाखवून किंवा मग एखादा गोडाचा पदार्थ बाहेरून आणून त्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही त्यांच्या हातून सुद्धा तुमच्या व्रताचं उद्यापन करून घेऊ शकता. जर का तुमच्याकडे अशी कोणी व्यक्ती नसेल तर मग तुम्ही उद्यापन हे पौष महिन्यातील येणाऱ्या पहिल्या गुरुवारीच करायचं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणींचा असाही प्रश्न आहे की आमच्या इथे कोणीच कोणाकडे जात नाही, म्हणजे उद्यापनासाठी ज्या काही महिला आपण कुमारिका पूजतो, बोलावतो, सवाष्ण स्त्रिया बोलावतो तर त्या आम्हाला मिळत नाहीत, तर महिला इथे कोणी कोणाच्या घरी जात नाही. तर बघा, या दिवशी आपल्या घरात एक जरी कुमारिका आली, एक जरी महिला आली तरी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. अगदी तुमच्या आजूबाजूला कोणीच महिला नसतील, तुमच्या घरी कोणी येत जात नसेल तर तुम्ही अगदी तुमच्या मैत्रिणीला सुद्धा तुम्ही बोलवून किंवा तुमच्या मुलीच्या मैत्रिणीला घरी बोलवून तिला हळदी कुंकू देऊन तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. किंवा जर हेही तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही आपण जे पूजा मांडलेली आहे तर देवीलाच तुम्ही हे सर्व साहित्य उद्यापनासाठी साहित्य आणलेलं आहे तर ते देवीला देवीसमोर ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती फळ, व्रतकथेचं पुस्तक, उद्यापनासाठी जे काही तुम्ही भेटवस्तू आणली असेल तर ते ठेवून देवीसमोर ठेवून ते स्वतः जरी तुम्ही वापरलं तरी तुमच्या व्रताचं उद्यापन पूर्ण होईल. फक्त जे काही आपण करतो ते मनोभावे करावं, मनामध्ये कुठलीही शंका आणू नये. आपण श्रद्धेनं केलेली कुठलीही गोष्ट देवापर्यंत नक्की पोचते. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत.
तर आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला कुठल्याही महिलेचा अपमान करायचा नाही, त्यांचा अनादर करायचा नाही. जी महिला किंवा जी कुमारिका तुमच्याकडे येणार आहे तिला लक्ष्मी स्वरूप समजून तिचा आदरतीर्थ तुम्हाला करायचा आहे, तिला मानपान द्यायचा आहे. पण तुम्हाला या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अनादर होईल, तिचा अपमान होईल असं कृत्य या दिवशी नसावं याची काळजी नक्कीच घ्यायची आहे. यानंतरचा प्रश्न म्हणजे शेवटच्या गुरुवारी उपवास सोडायला दुसऱ्याच्या घरी जाऊ शकतो का? बऱ्याच जणींनी हा सुद्धा प्रश्न मला कमेंटद्वारे विचारलेला आहे की उद्यापनासाठी आपण दुसऱ्याच्या घरी हा उपवास सोडला तर चालतो का? आपले जर का गुरुवारचे व्रत असेल आणि जर का आपल्याला एखाद्या स्त्रीने, व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवण जेवणासाठी बोलवलं म्हणजे सवासणी सांगितलं असेल तर आपण जावे का नाही? आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमचे देखील व्रत आहेत, उपवास आहेत, उद्यापन आहे व आम्ही उपवास हा दुसऱ्याच्या घरी कसा सोडावा? तर बघा, असं करू नका, कारण त्यांनी तुम्हाला लक्ष्मी स्वरूप समजून जेवणासाठी बोलवलेलं असतं. तर अशा वेळेस तुम्ही त्या महिलेच्या घरी जेवणासाठी सुवासीन म्हणून जाऊ शकता, कारण हा मान आपल्याला सुवासिनीचा भेटलेला असतो, कारण तुम्ही त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूप जाणार असतात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया अशी चूक चुकूनही करू नका. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी सवासनं बोलवलं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या घरी जेवायला जायचं आहे आणि तुमचा उपवास देखील तिथेच सोडायचा आहे, कारण हा पण खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. कारण तुम्हाला त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्हाला जेवण ते घालणार असतात. तर तुमचा हा उपवास जो आहे तर तुम्ही तो इतरांच्या घरी जरी सोडला तरीसुद्धा चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तिला अन्नदान नक्की करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध असू द्या किंवा विधवा असू द्या किंवा अजून कुमारिका असू द्या, कोणतीही व्यक्ती आली असेल तर त्यांचा मानपान करा, त्यांना गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते, त्यामुळे आपल्याकडून कोणाचाही अनादर होता कामा नये, कोणाचा अपमान होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि रिकाम्या हाताने कोणालाही कधीही पाठवू नये, अगदी साखर तरी त्यांच्या हातावर नक्की ठेवावी. त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्यानंतर आपण जो कलशावर नारळ ठेवलेला आहे, दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा केल्यानंतर हा नारळ काय करायचा? तर बऱ्याच ठिकाणी हा नारळ फोडला जातो. तर मला असं वाटतं की या नारळाला आपण लक्ष्मी स्वरूप मानून आपण याची पूजा करत असतो. चार गुरुवार लक्ष्मी स्वरूप मानून आपण या नारळाची पूजा केलेली असते. तर या नारळाला आपण देवीचे कपडेसुद्धा परिधान करतो, दागिने घालतो, देवीसारखं सजवतो, देवीचं स्वरूप देतो आणि त्याची पूजा आपण करत असतो. तर बघा, देवीला कधी फोडता येत नसल्यामुळे हा नारळ आपण शक्य झाल्यास फोडू नका, तर हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता.
ज्यांच्या घरात पहिल्यापासून नारळ फोडण्याची परंपरा असेल तर तुम्ही फोडला तरीसुद्धा चालेल. तर बघा, ज्यांच्याकडे ही पद्धत असेल तर त्यांनी नक्की फोडू शकता किंवा मग बाकीच्यांना माहीत नसेल तर त्यांनी हा नारळ पाण्यामध्येच विसर्जित करा. यानंतर बघा, तुम्ही महिलांना जी भेटवस्तू देणार आहात ही भेटवस्तू अशी द्या की जेणेकरून आपण दिलेल्या वस्तूचा त्यांना उपभोग होईल. काही टायमाला बघा आपण अशा वस्तू देतो की त्या महिलांना दिल्यानंतर त्या वस्तू महिला कुठेही टाकून देतात. तर वस्तू देताना तुम्ही अशा वस्तू द्या जेणेकरून त्याचा उपयोग त्या, त्या महिलेला झाला पाहिजे. त्याचप्रमाणे वस्तू देताना काचेच्या किंवा प्लास्टिकच्या वस्तू या चुकूनही तुम्ही देऊ नका. एकदम छोटी वस्तू तुम्ही हळदी कुंकाचा करंडासुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा त्यांना देऊ शकता किंवा एखादी छानशी भेटवस्तू तुम्हाला त्यांना उपयोगी पडेल अशी भेटवस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता. मग उद्यापनासाठी तुम्ही हळदी कुंकाचा करंडा, पान सुपारी, व्रतकथेचं पुस्तक, एखादं फळ आणि तुम्हाला एखादी भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही हे सर्व उद्यापनासाठी त्या सुवासीन महिलेला देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाविषयी पडणाऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.